नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण indian express या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या the Munir show या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकले आहेत असे तुम्हाला वाटत असेल, त्या शब्दांचे अर्थ आणि स्पेलिंग कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून त्या शब्दांचा तुमचा सराव होईल, ते शब्द तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गिवन, GIVEN, given म्हणजे दिलेले किंवा मान्य केलेले. क्लिअरली, CLEARLY, clearly म्हणजे स्पष्टपणे. नेचर, NATURE, nature म्हणजे स्वभाव किंवा स्वरूप. नेचर या शब्दाचा अर्थ तुम्ही सर्वांनी निसर्ग असा पाहिलेला असेल. येथे या आर्टिकलनुसार नेचर या शब्दाचा अर्थ स्वभाव किंवा स्वरूप असा दिलेला आहे. Provocation, PROVOCATION, provocation म्हणजे उचकावणाऱ्या कृती किंवा भडकावणे. इशुईंग, ISSUING, issuing म्हणजे जारी करणे किंवा प्रसिद्ध करणे. न्यूक्लिअर, NUCLEAR, nuclear म्हणजे अण्वस्त्र किंवा अणुऊर्जा संबंधी. थ्रेट्स, THREATS, threats म्हणजे धमक्या. सीम्स, SEEMS, seems म्हणजे दिसते किंवा भासत आहे. ग्रॅब, GRAB, grab म्हणजे पकडणे किंवा हस्तगत करणे. ग्लोबल, GLOBAL, global म्हणजे जागतिक. हेडलाईन्स, HEADLINES, headlines म्हणजे मुख्य बातम्या. ट्वाईस, TWICE, twice म्हणजे दोनदा. रिसेंट, RECENT, recent म्हणजे अलीकडील. न्यूली, NEWLY, newly म्हणजे नुकतेच किंवा अलीकडे. Promoted, PROMOTED, promoted म्हणजे पदोन्नत केलेले. Addressing, ADDRESSING, addressing म्हणजे भाषण देणे किंवा संबोधित करणे. डायस्पोरा, DIASPORA, diaspora म्हणजे स्थलांतरित लोकांचा समुदाय. इंडियन डायस्पोरा हा शब्द तुम्ही बरेच वेळेस बातम्यामध्ये ऐकलेला असेल. भारतामधील जे लोक इतर देशांमध्ये राहायला जातात यांच्यासाठी इंडियन डायस्पोरा हा शब्द वापरला जातो. Reportedly, REPORTEDLY, reportedly म्हणजे अहवालानुसार किंवा सांगितले जाते की. डिक्लेअर्ड, DECLARED, declared म्हणजे घोषित केले. नेशन, NATION, nation म्हणजे राष्ट्र किंवा देश. Incidentally, INCIDENTALLY, incidentally म्हणजे योगायोगाने. Anniversary, ANNIVERSARY, anniversary म्हणजे वर्धापन दिन किंवा स्मृती दिन. ॲटॉमिक, ATOMIC, atomic म्हणजे अणुसंबंधी. Bombing, BOMBING, N G, bombing म्हणजे बॉम्ब हल्ला. वेपन्स, WEAPONS, weapons म्हणजे शस्त्रे. अनडिस्गाइज्ड, UNDISGUISED, अनडिस्गाइज्ड म्हणजे न लपवलेले किंवा उघडपणे. बॉम्बास्ट, BOMBAST, बॉम्बास्ट म्हणजे फुशारकी. अपियर्स, APPEARS, appears म्हणजे दिसते किंवा भासत आहे. मोमेंट, MOMENT, moment म्हणजे क्षण किंवा वेळ. थिएट्रिकली, THEATRICALLY, थिएट्रिकली म्हणजे नाटकी पद्धतीने. थ्रेटनिंग, THREATENING, threatening म्हणजे धमकावणारे. ऑफिशियल, OFFICIAL, official म्हणजे अधिकृत. रिॲक्शन, REACTION, reaction म्हणजे प्रतिक्रिया. डिस्क्राईब, DESCRIBED, described म्हणजे वर्णन केलेले. Sabre rattling, SABRE, sabre, RATTLING, rattling, sabre rattling म्हणजे युद्धाची धमकी देणे. रिअफर्म, REAFFIRM, reaffirm म्हणजे पुन्हा खात्री देणे किंवा पुन्हा ठाम सांगणे. रिफ्युजल, REFUSAL, refusal म्हणजे नकार. यील्ड, YIELD, yield म्हणजे शरण जाणे किंवा माघार घेणे. ब्लॅकमेल, BLACKMAIL, blackmail म्हणजे खंडणी किंवा धमकीने काही मिळवणे. असर्ट, ASSERT, assert म्हणजे ठामपणे सांगणे किंवा दावा करणे. मेजर्स, MEASURES, measures म्हणजे उपाययोजना. नेसेसरी, NECESSARY, necessary म्हणजे आवश्यक. सेफगार्ड, SAFEGUARD, safeguard म्हणजे संरक्षण करणे. सेक्युरिटी, SECURITY, security म्हणजे सुरक्षा. स्टेज्ड, STAGED, staged म्हणजे आखलेले किंवा रंगवलेले. Jugular vein, JUGULAR, jugular, VEIN, vein, jugular vein म्हणजे महत्वाचा किंवा निर्णायक भाग. रिमार्क, REMARK, remark म्हणजे टिप्पणी किंवा विधान. अहेड, AHEAD, ahead म्हणजे पुढे. डिलिव्हर्ड, DELIVERED, delivered म्हणजे दिलेले किंवा सादर केलेले. फ्रेंडली, FRIENDLY, friendly म्हणजे मैत्रीपूर्ण. डिस्पाईट, DESPITE, despite म्हणजे असूनही किंवा तरीही. Trade related, TRADE, trade, RELATED, related, trade related म्हणजे व्यापाराशी संबंधित. टर्ब्युलन्स, TURBULENCE, turbulence म्हणजे अस्थिरता किंवा गोंधळ. सिरियसली, SERIOUSLY, seriously म्हणजे गंभीरपणे. टायरेड, TIRADE, tirade म्हणजे लांब व संतापजनक भाषण. विंडो, WINDOW, window म्हणजे संधी किंवा दृष्टिकोन. तुम्हा सर्वांना विंडो या शब्दाचा अर्थ खिडकी हे माहिती असेल. येथे या आर्टिकलनुसार विंडो या शब्दाचा अर्थ संधी किंवा दृष्टिकोन असा दिलेला आहे. पहा, दररोज हे व्हिडिओ पाहिल्याने तुमचा किती फायदा होत आहे. तुम्हाला एकाच शब्दाचे वेगवेगळे अर्थ माहिती होत आहेत. Understanding, UNDERSTANDING, understanding म्हणजे समज. Militaries, MILITARY'S, militaries म्हणजे लष्कराचे. Inclination, INCLINATION, inclination म्हणजे कल किंवा प्रवृत्ती. वॉरफेअर, WARFARE, warfare म्हणजे युद्ध किंवा लढाई. वाऊड, VOWED, vowed म्हणजे शपथ घेतली किंवा वचन दिले. टार्गेट, TARGET, target म्हणजे लक्ष. Reliance Industries, RELIANCE, Reliance, INDUSTRIES, industries. या आर्टिकलमध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज असा शब्द दिलेला आहे, म्हणून त्याचा अर्थ आपण रिलायन्स कंपनी असा घेतला आहे. जर तुम्हाला रिलायन्स या शब्दाचा अर्थ जाणून घ्यायचा असेल तर त्याचा अर्थ विश्वास असा होतो आणि इंडस्ट्रीज या शब्दाचा अर्थ कंपनी किंवा उद्योग असा होतो. Refinery, REFINERY, refinery म्हणजे शुद्धीकरण प्रकल्प. Refining, REFINING, refining म्हणजे शुद्ध करणे. कॉम्प्लेक्स, COMPLEX, complex म्हणजे संकुल. इव्हेंट, EVENT, event म्हणजे घटना. इव्हेंट या शब्दाचा आणखी एक अर्थ कार्यक्रम असा होतो. फ्युचर, FUTURE, future म्हणजे भविष्य. कॉन्फ्लिक्ट, CONFLICT, conflict म्हणजे संघर्ष किंवा वाद. इन्व्होक्ड, INVOKED, invoked म्हणजे उल्लेख केला किंवा लागू केला. इंडस, INDUS, Indus हे एका नदीचे नाव आहे, तिला सिंधू नदी म्हणतात, जी जम्मू काश्मीर मधून पाकिस्तानकडे वाहणारी नदी आहे. तुम्हाला जर या नदीचा प्रवाह म्हणजे ती नदी कुठून वाहते हे पाहायचे असेल तर या इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता. ट्रीटी, TREATY, treaty म्हणजे करार. अबेन्स, ABEYANCE, abeyance म्हणजे स्थगिती. Missile, MISSILE, missile म्हणजे क्षेपणास्त्र. स्ट्राईक्स, STRIKES, strikes म्हणजे हल्ले. प्रोसीड, PROCEED, proceed म्हणजे पुढे जाणे. डॅम, DAM, dam म्हणजे धरण. कन्स्ट्रक्शन, CONSTRUCTION, construction म्हणजे बांधकाम. प्रोजेक्टिंग, PROJECTING, प्रोजेक्टिंग म्हणजे दाखवणे किंवा उभारणे. Strength, STRENGTH, strength म्हणजे ताकद. प्रेझेंट, PRESENT, present म्हणजे सध्याचे किंवा दाखवणे. फील्ड, FIELD, field म्हणजे क्षेत्र. व्हायबल, VIABLE, viable म्हणजे व्यवहार्य. रायवल, RIVAL, rival म्हणजे प्रतिस्पर्धी. रियालिटी, REALITY, reality म्हणजे वास्तविकता. रफली, ROUGHLY, रफली म्हणजे अंदाजे. वायडनिंग, WIDENING, widening म्हणजे वाढत जाणे किंवा विस्तारणे. Economically, ECONOMICALLY, economically म्हणजे आर्थिकदृष्ट्या. ग्लोबल, GLOBAL, global म्हणजे जागतिक. ॲनालॉजी, ANALOGY, analogy म्हणजे तुलना किंवा उपमा. लाईकनिंग, LIKENING, लाईकनिंग म्हणजे तुलना करणे. इस्टॅब्लिशमेंट्स, ESTABLISHMENT'S, इस्टॅब्लिशमेंट्स म्हणजे संस्थेचे किंवा व्यवस्थेचे. माइंडसेट, MINDSET, mindset म्हणजे विचारसरणी. लूज, LOSE, loose म्हणजे गमावणे. येट, YET, eight म्हणजे तरीही. इन्व्हेस्टेड, INVESTED, invested म्हणजे गुंतवणूक केलेली. Significant, SIGNIFICANT, significant म्हणजे महत्त्वपूर्ण. एफर्ट, EFFORT, effort म्हणजे प्रयत्न. नेफेरियस, NEFARIOUS, nefarious म्हणजे दुष्ट किंवा वाईट. Cross border, CROSS, cross, BORDER, border, cross border म्हणजे सीमेपार. ॲक्टिव्हिटीज, ACTIVITIES, activities म्हणजे कृती. एम्ड, AIMED, aimed म्हणजे उद्दिष्ट ठेवलेले. डिस्टॅबिलायझेशन, DESTABILISATION, डिस्टॅबिलायझेशन म्हणजे अस्थिरता निर्माण करणे. प्रेस, PRESS, press म्हणजे दाब देणे किंवा प्रयत्न करणे. डिप्लोमॅटिक, DIPLOMATIC, diplomatic म्हणजे राजनैतिक. पार्टनरशिप, PARTNERSHIP, partnership म्हणजे भागीदारी. ॲक्सेलरेट, ACCELERATE, ॲक्सेलरेट म्हणजे गती देणे. रिफॉर्म्स, REFORMS, reforms म्हणजे सुधारणा. स्ट्रेंथन, STRENGTHEN, strengthen म्हणजे बळकट करणे. टेक्नॉलॉजिकल, TECHNOLOGICAL, technological म्हणजे तांत्रिक. कॅपेबिलिटीज, CAPABILITIES, capabilities म्हणजे क्षमता.
Foster, FOSTER, foster म्हणजे प्रोत्साहन देणे किंवा वाढवणे. Internal, INTERNAL, internal म्हणजे अंतर्गत. युनिटी, UNITY, unity म्हणजे एकता. अल्टिमेटली, ULTIMATELY, ultimately म्हणजे शेवटी. अलाउज, ALLOWS, allows म्हणजे परवानगी देणे. फॉली, FOLIE, folly म्हणजे वेडेपणा किंवा अहंकारी स्वप्न. ग्रँड्युअर, GRANDEUR, ग्रँड्युअर म्हणजे भव्यता किंवा गर्विष्ठपणा. बेंट, BENT, bent म्हणजे कल असलेला. फोर्सिंग, FORCING, forcing म्हणजे जबरदस्ती करणे. हायफनेशन, HYPHENATION, हायफनेशन म्हणजे जोडणी किंवा संबंध जोडणे. अनसक्सेसफुली, UNSUCCESSFULLY, unsuccessfully म्हणजे निष्फळपणे. फोकस, FOCUS, focus म्हणजे लक्ष केंद्रित करणे. पिव्होटल, PIVOTAL, pivotal म्हणजे अत्यंत महत्वाचे. धन्यवाद.